नमस्कार मित्रांनो, आज आपण गावाकडच्या खास पद्धतीने झणझणीत शेवग्याच्या शेंगाचं कालवण कसं करायचं ते बघणार आहोत. ह्या झणझणीत आणि तिखट कालवणाला भाकरी किंवा गरमागरम भातासोबत खाल्लं की काय मजाच येते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, शेवगा हा आरोग्यासाठी अमृतसमान मानला जातो. त्याला सुपरफूड म्हणून ओळखलं जातं. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, लोह आणि फायबर असतो. यामुळे हाडं मजबूत होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचनसंस्थेला खूप फायदेशीर असतो. रक्तदाब, डायबेटीस आणि हृदयरोग असणाऱ्यांसाठीही हा खूप लाभदायक आहे. म्हणूनच आपल्या आहारात शेवग्याचा समावेश करायला हवा आपण. चला तर मग ह्या स्वादिष्ट झणझणीत कालवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याकडे बघूया. आता आपण ह्या शेवग्याच्या शेंगांचं कालवण बनवण्यासाठी मी 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. 2 चमचे मी खुरासणे घेतले आहेत. तेवढ्याच प्रमाणात मी खोबरे बारीक कट करून घेतलेले आहेत. आपण 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आपण चवीपुरते मीठ घेतलेले आहे. हाफ टेबलस्पून हळद घेतली आहे. 1.5 चमचा मी घरचा मसाला घेतला आहे. 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत आणि अख्खे धने घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला तर मग आपण हे शेवग्याच्या शेंगाचे कालवण बनवण्यासाठी स्टार्ट करूया. आपण इथे तव्यावर खुरसणे पहिले भाजून घेणार आहोत. खुरसणे पटकन भाजले जातात, त्यामुळे आपण ते पटकन भाजून काढून घेणार आहोत. आता आपण तीळ भाजत आहोत. आता आपण इथे ह्या तव्यावर धने भाजत आहोत. आता मी इथे हाफ टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता खोबरे भाजणार आहोत. आपले खोबरे आता भाजून झालेले आहेत. आता मी या तव्यावर कांदा भाजत आहे. कांदा आपल्याला थोडा लालसर होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर लसणाच्या पाकळ्या भाजत आहोत. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खुरासणे, खोबरं, तीळ आणि अख्खे धने हे पहिले वाटून घेणार आहे. त्यामध्ये आपण घरचा मसाला पण ॲड करणार आहोत.
आता यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. आपण मसाला वाटतानाच यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये घरचा मसाला ॲड केला आहे, हळद ॲड केली आहे. आता मी ह्याचं वाटण बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या साहित्याचं वाटण बनवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून याचं पूर्ण बारीक वाटण करून घेणार आहे. यात आपण थोडं पाणी पण टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण आता रेडी झालेलं आहे. आता मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेणार आहे. आपल्याला त्यातल्या शेवग्याच्या शेंगा कट करताना साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या शेवग्याच्या शेंगा ह्या कट करून घेत आहे. आता आपण कालवण बनवण्यासाठी स्टार्ट करूया. मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1.5 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता ॲड केला आहे आणि जिरी, मोहरी, हिंग आता मी यामध्ये ॲड केला आहे. आपण याच्यामध्ये आता वाटण ॲड करणार आहोत. ह्या वाटणाला आपल्याला तेल सुटतपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. याला चांगलं आपल्याला तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड करत आहे. आता आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा ॲड करून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला तेल पण सुटलं आहे. आपल्याला 5 मिनटं ह्या शेवग्याच्या शेंगा अशाच ह्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे.
आता मी यामध्ये पाणी ॲड करत आहे. पाणी आपण आपल्या कन्सिस्टन्सीनुसार ॲड करायचं. हे शेवग्याच्या शेंगाचं कालवण शिजण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात. आपण हे कालवण मंद गॅसच्या आचेवर शिजवणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या कालवणाला उकळी फुटली आहे. आपण हे कालवण शिजलं की नाही हे शेंग दाबून पाहणार आहोत. आपलं हे कालवण आता शिजलं गेलेलं आहे. मित्रांनो, अशा गावाकडच्या पद्धतीने केलेलं शेवग्याचं झणझणीत कालवण किती छान दिसतंय ना. याचा सुगंध आणि तिखटसर चव म्हणजे एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. हे कालवण गरम गरम भाकरीसोबत खाल्लं की तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला हे कालवण कसे वाटलं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुमची आजी आईच्या खास रेसिपी किंवा काही खास टिप्स असतील तर त्या पण आमच्याशी शेअर करा. ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कुटुंब आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा झणझणीत आणि पारंपरिक गावठी रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत घरचं शिजलेलं खा, निरोगी राहा आणि महाराष्ट्राच्या चविष्ट पारंपरिक पदार्थांचा आनंद घ्या. धन्यवाद.